श्री स्वामी समर्थ. आज आपण फक्त पाण्यामध्ये गव्हाचं पीठ मिक्स करून मस्त अशी क्रंची आणि क्रिस्पी मार्केटसारखी बिस्किटं तयार करणार आहोत. आता ही जी बिस्किटं आहेत त्यामध्ये आपण अजिबाती दूध वापरलेलं नाही आहे, सोडा ना, इनो ना, बेकिंग पावडर न बेक करता ही मस्त क्रिस्पी आणि क्रंची मार्केट स्टाईलमधून ही बिस्किटं आहेत ती तयार झालेली आहेत. आता तुम्ही बघू शकता किती भारी अशी ही क्रिस्पी झालेली आहेत. आता ही एकदा बनवलीत की महिनाभर अजिबातही खराब होणार नाही आणि तुम्ही एकदा बनवून खाल्लीत की मार्केटमधून बिस्किट आणायचं विसराल, एवढी ही टेस्टीसुद्धा लागतात. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला वेळ वाया न घालवता आजच्या आपल्या एकदम टेस्टी आणि एकदम साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. तर अगोदर सांगितल्याप्रमाणे आपल्याला ही बिस्किटं बनवण्यासाठी अजिबाती दूध, सोडा, इनो वापरण्याची गरज नाही आहे. फक्त आपल्याला अर्धी वाटी किंवा मग अर्धा कप एवढं पाणी पाहिजे. आता ज्या वाटीने किंवा कपाने पाणी घेणार आहात ती एखादी वाटी सेट करायची आहे घरातील, म्हणजे सर्व जे साहित्य आहे ते आपल्याला एकदम मोजून घेता येईल त्याच वाटीने. आता ज्या वाटीने आपण पाणी घेतलेलं आहे अर्धा वाटी, त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी एवढी साखर घेतलेली आहे. आता साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे मिक्स करायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. जी आपण बिस्किटं बनवत आहोत ती फक्त पाणी वापरून बनवणार आहोत, पण पाण्याच्या ऐवजी जर तुम्ही दूध वापरत असाल तरीसुद्धा जमू शकते. आता बघू शकता इथे बऱ्यापैकी साखर आहे ते विरघळलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. ज्या वाटीने आपण साखर आणि पाणी घेतलेलं आहे त्याच वाटीने इथे तेल घेतलेलं आहे पाव वाटी. आता तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप किंवा मग बटर वापरलं तरीसुद्धा जमू शकते, फक्त एवढंच की ते मेल्ट करून वापरायचं आहे आपल्याला. आता त्यामध्येच आपल्याला 1-1.5 चमचा एवढे ड्रायफ्रूट टाकायचे आहेत. मी ते बदाम घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट यामध्ये टाकू शकताय. तर त्याचप्रमाणे आपल्याला अर्धा एक चमचा इथे इलायची पावडर टाकायची आहे आणि 1 चमचा एवढे आपल्याला पांढरे जे तीळ असतात ते टाकायचे आहे, कारण थंडीचे दिवस आहेत त्याच कारणाने मी इथे तीळ वापरलेले आहेत. तुम्हाला जर नसतील वापरायचे किंवा मग याऐवजी तुम्हाला ड्रायफ्रूट जास्त वापरायचे असतील तरीसुद्धा ते तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकताय तिलाच्या ऐवजी. आता हे साहित्य आहे ते मी चांगलं असं मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला सुपर टेस्टी किंवा मग एकदम हेल्दी बिस्किटं बनवण्यासाठी आपण यामध्ये अजिबातही मैदा वापरणार नाही आहोत, तर जे आपण चपातीसाठी गव्हाचं पीठ वापरतो तेच इथे मी वापरलेलं आहे.
आता एक वाटी अगोदर गव्हाचं पीठ टाकून मी चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि तरीसुद्धा हे जे बॅटर आहे ते पातळच आहे, त्याच कारणाने आपल्याला यामध्ये अजून पीठ ॲड करण्याची आवश्यकता आहे. त्यासाठीच मी अजून एक वाटी पीठ घेतलेलं आहे आणि त्यातील पाव वाटी एवढं साईडला ठेवून पाऊण वाटी त्यामध्ये टाकलेलं आहे पीठ आणि ते चांगलं असं मिक्स करून घेणार आहे. आता हे पीठ मिक्स करताना माझ्या एक लक्षात आलं की अजून यामध्ये थोडंसं पीठ टाकण्याची आवश्यकता आहे. जसं आपल्याला बिस्किटासाठी बॅटर पाहिजे आहे ते बॅटर इथे तयार झालेलं नाही आहे, त्याच कारणाने जे आपण पाववाटी पीठ ठेवलेलं साईडला ते सुद्धा मी यामध्ये टाकणार आहे आणि चांगलं असं हाताच्या साहाय्यानेच हे पीठ आहे ते मिक्स करून घेणार आहे. कारण आपल्याला हे जे पीठ आहे ते चांगलं असं मिक्स करायचं आहे, पण आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं नाही. जसं आपण चपातीला पीठ मळतो त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ मळायचं नाही आहे, फक्त मिक्स करायचं आहे किंवा मग याला चिकनं करायचं नाही आहे. जसा त्याला क्रॅक्स आहेत तशा ह्या क्रॅक्स ठेवायच्या आहेत, अजिबातही त्याला चिकनं करायचं नाही आहे. आता जे आपण पीठ मळून घेतलेलं आहे त्याचे मी समप्रमाणामध्ये 2 भाग करून घेतलेले आहेत आणि त्याच्या आपल्याला लाट्या बनवायच्या आहेत. आता इथे मी 2 लाट्या बनवलेल्या आहेत आणि माझ्याकडून ती व्हिडिओ स्किप झालेली आहे. डायरेक्ट ही व्हिडिओ फ्रीजमधून काढल्याच्या नंतरची आहे. तर मी ते त्या लाट्या बनवून फ्रीजमध्ये ठेवलेल्या 1-1.5 तासासाठी आणि मस्त अशा सेट झालेल्या आहेत. आता इथे मी सर्कल किंवा मग गोल आकार देण्यासाठी एक सिंपल अशी लाटी बनवलेली आहे आणि दुसरी जी लाटी आहे त्याला थोडासा आकार वेगळा असावा म्हणून त्यासाठी मी त्याला थोडासा मोदकांच्या आकारासाठी अशी ही एक लाटी बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता इथं थोडासा मोदकांसारखा आकार आलेला आहे. आता तुम्हाला जर असं नको असेल तर तुम्ही गोल आकारामध्ये किंवा मग तुम्ही चौकोनी आकारामध्ये सुद्धा तुम्ही ह्या लाट्या आहेत त्या बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकताय. फ्रीजमध्ये आपल्याला 1-1.5 तासासाठी व्यवस्थित अशा सेट होईपर्यंत ठेवायच्या आहेत. फ्रीझरला ठेवायच्या नाही आहेत, फ्रीजमध्येच ठेवायच्या आहेत, म्हणजे व्यवस्थित अशा 1-1.5 तास सेट होतात. 1-1.5 तासानंतर ह्या ज्या लाट्या फ्रीजमध्ये ठेवल्या आहेत त्या व्यवस्थित अशा सेट झालेल्या आहेत आणि त्यांना बिस्किटाच्या आकाराचं मी कापून घेतलेलं आहे. आता कापताना आपल्याला जास्त जाड कापायचं नाही आहे किंवा मग जास्त पातळसुद्धा कापायचं नाही आहे. मीडियम आकारामध्ये यांना आपल्याला कापून घ्यायचं आहे आणि कापलेले जे बिस्किट आहेत त्यांना तुम्ही बघू शकता जाली पडलेली आहे, म्हणजे व्यवस्थित असं फ्रीजमधले जेव्हा आपण बिस्किटांसाठी लाठी ठेवली ती व्यवस्थित अशी सेट झालेली आहे. चला आता आपण जी बिस्किटं कट करून घेतलेली आहेत त्यांना तळून घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं, लो फ्लेमवरतीच हे तेल गरम करून घेतलेलं आहे. जास्त आपल्याला तेल तापवून घ्यायचं नाहीये. थोडंसं तेल गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला बिस्किटं सोडायची आहेत आणि चांगली लो फ्लेमवरती गोल्डन रंग येईपर्यंत आलटीपालटी करून यांना तळून घ्यायची आहेत. पण बिस्किटं आपल्याला सोडल्याच्या नंतर लगेच पलटण्याची घाई करायची नाहीये. व्यवस्थित एका साईडने त्याला शिजू द्यायचं आहे, फ्राय होऊ द्यायचं आहे, त्यानंतरच आपल्याला याला पलटी करायचं आहे.
आता ही बिस्किटांसाठी जे आपण तेल घेतलेलं आहे ते तुम्ही बघू शकता, पूर्णपणे बुडतायत त्यामध्ये बिस्किटं, एवढं मी इथे तेल घेतलेलं आहे. किंवा मग जी आपण कढई वापरणार आहोत ती थोडीशी अशी पसरट आकाराचीच वापरायची आहे, म्हणजे जी बिस्किटं आहेत ती जास्तसुद्धा बसतात, व्यवस्थित अशी तळलीसुद्धा जातात आणि वरूनसुद्धा व्यवस्थित असं त्यामध्ये तेल राहतं आणि तेलाचं जे प्रमाण आपण घेणार आहोत ते सुद्धा कमी लागतं. बिस्किटं तळताना आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती लो फ्लेम करायची आहे आणि त्याला चांगला गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता एका साईडने मस्त असा गोल्डन रंग आलेला आहे, म्हणजे व्यवस्थित असं एका साईडने फ्राय झालेला आहे. त्यानंतरच मी यांना पलटत आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा एका साईडने व्यवस्थित असा गोल्डन रंग आल्याच्या नंतरच यांना पलटून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला आलटीपालटी करून व्यवस्थित असा गोल्डन रंग येईपर्यंत, म्हणजे जसा मार्केटमध्ये बिस्किटाचा कलर असतो थोडासा गोल्डन ब्राऊन रंग, त्याच कलरमध्ये आपल्याला ही बिस्किटं तळून घ्यायची आहे. ही बिस्किटं लो फ्लेमवरती तळण्यासाठी आपल्याला साधारण 2-3 मिनटं लागतात. त्याच कारणाने जी आपण कट केलेली बिस्किटं आहेत ती आपल्याला पुन्हा फ्रीजमध्ये ठेवायची आहेत आणि जेव्हा आपण तळतो तेव्हा फ्रीजमधून काढून त्यांना तेलामध्ये टाकून गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहेत. तर मग बघू शकता इथं काही वेळानेच ही बिस्किट आहे ती मस्त अशी तळून तयार झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकताय किती मस्त असा या बिस्किटांना कलर आलेला आहे. जसं मार्केटमध्ये बिस्किट मिळतात त्याच प्रकारे इथे यांना कलर आलेला आहे आणि क्रॅक्स देखील तशाच आलेल्या आहेत. जसं बेकरीमध्ये नानकटाई किंवा मग मार्केटमध्ये बिस्किट मिळतं त्याच प्रकारे एकदम टेस्टी आणि क्रंची अशी बिस्किटं तयार झालेली आहेत. आता ज्या प्रकारे आपण ही तळून घेतलेली आहेत बिस्किटं त्याच प्रकारे जी बाकीची बिस्किटं आपण तयार करून घेतलेली आहेत ती सुद्धा मी अशीच तळून घेणार आहे. बाकीची जी बिस्किटं होती ती सुद्धा मी तळून घेतलेली आहेत आणि तुम्ही बघू शकताय किती भारी असा एकसारखा याला कलर आलेला आहे आणि एकदम क्रंची आणि क्रॅकसुद्धा एकदम भारी गेलेले आहेत. मस्त अशी ही मार्केटसारखी बिस्किटं तयार झालेली आहेत, ती सुद्धा घरच्या घरी अजिबात ही बेक न करता आणि आपल्या घरच्या साहित्यामध्ये. हे जे बिस्किट आहे ते हाताने देखील एकदम आरामात तोडलं जात आहे किंवा मग कुस्करलं जात आहे, एवढीही भारी तयार झालेली आहेत आणि तेवढीच टेस्टीसुद्धा आहे. आता ह्या टेस्टी आणि क्रंची बिस्किटाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. त्याचबरोबर जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असेल तर एक लाईक नक्की करा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्या तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांसोबत शेअर करा. चला आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.